नमस्कार, RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आपण बघतोय मेहकर तालुक्यातील घाटबोरी गावामधील M C D new English school येथील क्षणचित्र आढावा. इयत्ता नर्सरी ते दहावीपर्यंत तसेच Chhatrapati Shahu Maharaj junior college of science Ghatbori, इयत्ता अकरावी व बारावी विज्ञान शाखा. या शाळेमध्ये अनोख्या पद्धतीने होळी साजरी करण्यात आलेली आहे. ही शाळा म्हणजेच विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणारे सुप्त गुण हेरणारी शाळा आणि ध्येयाच्या दिशाने वाटचाल करणारी ही एक शाळा.
माझे नाव खुशी सतीश बिरकुले आहे. मी M C D new English school Ghatbori या शाळेमध्ये शिकते. आमच्या शाळेत दरवर्षीप्रमाणे जशी होळी साजरी करतात तशी यावर्षी पण करणार आहेत. आम्ही आमच्या शाळेत तर तसा कच केर कचरा नाहीच आहे, पण जो कचरा आहे तो आम्ही एका जागी जमा करतो व त्यापासून आम्ही होळी साजरी करत असतो. आणि हे तर झालं बाहेरच्या कचऱ्याचं, मनातल्या कचऱ्याचं काय, हे पण साफ करणं गरजेचं असतं ना. तर हॅबिट हॅबिटचे दोन प्रकार असतात, एक गुड हॅबिट आणि एक बॅड हॅबिट. किती जरी नाही म्हणलं तरी प्रत्येकामध्ये एखाद दोन तरी बॅड हॅबिट असतात. शाळेतल्या सर्व मुलांचे जे बॅड हॅबिट आहेत त्या आम्ही एका कागदावर लिहून ठेवलेल्या आहेत आणि त्या आम्ही त्या होळीमध्ये टाकून आम्ही अशी होळी साजरी करतो.
हे सर्व क्षणचित्र आहे M C D new English school Ghatbori येथील. शाळेचे संस्थापक अध्यक्ष असतील, संचालक मंडळ असतील व तसेच कर्मचारी वर्ग व विद्यार्थी वर्गांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं होळी हा सण येथे साजरा करताना सर्व मंडळी येथे दिसते. अशा पद्धतीची होळी साजरी करून एक आदर्श शाळा काय आहे आणि आदर्श शाळेमध्ये कसे संस्कार विद्यार्थ्यांवर रुजवले जातात हे या क्षणचित्राच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या शाळेमध्ये तज्ज्ञ शिक्षकांचा स्टॉप व तसेच क्रीडांगणाचे वेळीवेळी होणारे खेळ आणि त्या माध्यमातून राज्य पातळीवर तसेच जिल्हा पातळीवर व तालुका पातळीवर खेळ खेळणारे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांकडून तयारी करणारा हा एक आदर्श शिक्षक स्टॉप. सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सदैव असणारी शाळा म्हणजेच M C D new English school Ghatbori.